राजे पुढे चाललाय त्यांच्या का?
हा बाबा, मोठी गाडी आली.
हा, या या लवकर. धूळ यायला त्या गाडीत. बघ, आलं सगळी गाडी.
आला. काय करून तुला?
हे मोबाईल हातात ठेव.
काय करून तुला?
ऑनलाईन लाईव्ह. आपण कुठं चाललो आहोत? किल्ले पुरंदर.
बाबा, जेवण कधी करायचं?
<laughs> करू जाते. आता इथं वर गेलो ना, नाश्ता करू आणि घरी चाललो ना, मग जेवू.
हा? वर गेलं कुठं?
तिथं आहे ना नाश्ता.
आणि किल्ल्यामध्ये जाऊ.
हा.
लय मजा येते. असं वाटतं की नास याच्या पोटात टुकून जाईल. हा, ह्याच्या पाण्यावरच पळेल. थांबा. ए संभाजी महाराज, हे थप्पड मारीन.
अरे.
जी हवा निघली.
संभाजी महाराज आपले आहेत बाळा.
हा.
आपण संभाजी महाराजाचे.
हा.
बरोबर.
अच्छा.
आपण आपण संभाजी महाराजांचे मावळे.
पहिले सांगा का? हा.
आणि समोरून जे दुश्मन येतात त्यांना आपण मारायचं असतंय.
हा.
संभाजी महाराज आपले महाराज आहेत, त्यांचं ऐकायचं आपण. त्यांनी जे म्हणतील ते करायचं.
आणि पहिले सांगायचं की आपण
पहिले तुम्हाला बोललो होतो, तुमच्या लक्षात नाही राहिलं.
हे काय रे, हे काय?
अहो, काऊ.
काऊ. आपण ह्याची मदत करायचं.
कुणाची?
काऊला माराले एक चालला काऊ असं मारतंय.
हा.
हो काय इथे पिंक
नाही.
मग पिंकल केलंय.
<laughs> ते गुलाल लावले ते बैल.
पुढं काम केलं, पाठीमागं काम नाही केलं.
कबीर रे.
बघा बघा, डोंगर बघा. बघा इकडं, बघा इकडं समोर बघा, तिकडे उंच वर दिसेल का सर्वात वरती? तिथं जायचंय आपल्याला. चलत जायचे पण गाडीवर नाही.
म्हणजे म्हणजे काय सांगायला?
येणार का चलत तुम्ही? वज्रगड कोणता? वज्रगड इथून दिसणार वाटतं. वज्रगड वर गेल्यावर दिसणार डोंगर.
बाबा, माझे पाय तुटून जाय.
काय होत नाही?
माझे पाय तुटून जाय.
का बरं?
चलत जायचं ना, कुठं पार्किंग करायचे?
काय करायचंय?
पार्किंग.
पार्किंग आहे वर, चला तुम्हाला दाखवतो.
संपली ते.
अहो, याला संत्री मारला घाण करते.
दे काढून.
तू तर उतरल्यावर.
हाताने काढून दे.
बाबा.
नका, खराब होते. मम्मी तिथे काढून तुम्ही खायची.
ठीक आहे, येस बॉस. बाबा काय? Yes boss.
अरे तुम्हाला ना.
काय झालं?
काय केलं तुम्ही?
काय नाही.
मग कसं काय बंद झालं?
हो का, इथे इथं. लागलं. एकलंच लागलं.
बंद नका करू का, एवढा रस्ता फिरून जायचा आपल्याला.
कुठं?
आणि रस्त्याचा इथं घाटावर गाडी चढताना मस्ती करू नका, नीट बसा.
दादा, मला दे.
नाही, राहू दे दादाच्या.
का?
राहू दे.
का बाबा?
नारायणपेठ पुरंदर किल्ला.
ते कपडे ते.
कशामुळं?
रस पडतंय वर.
रस पाडू नका बाळा कपड्यावर, कपडे खराब नाही करायचे. घाण दिसते सगळं गेलं.
घाण करू नको करू. इकडे.
बाबा, संत्रीच्या छान असतंय.
हो.
आला थोडंशी आहे. आला, आला, आला. आला, आला. आता आला भाऊ.
टाकू नको.
बाबा.
काय? काय झालं?
भीती वाटते.
नीट बसा मग मांडी घालून. तसं नसते बसायचं, नीट बसा मांडी घालून. बघा रस्ता बघा, छान आहे का?
आला, आला.
डेंजरस. बघा झाडी, काय ती झाडी, काय ती डोंगर, मजाच मजा.
इथून जाऊ वडी.
हो.
हा?
हं?
पान घेतलं कुठं?
बड़ी मुश्किल है, खोया मेरा दिल है, कोई उसे ढूंढ के लाए. वन साइड आहे का रस्ता?
आ?
चांगला राव वन साइड असं.
सगळे कुठे गेले?
सगळे गेले पुढे, आपणच पाठीमागे. तुम्ही सू पाणी आणि हे न ते करत बसलो पाहिजे. बरोबर आहे का रस्ता राजे?
हा.
बापरे.
सुंदरीने दुखलं. सू केलं ना, दुखते. परत सू येऊ लागले असं वाटलं.
बघा झाड.
पाणी प्यायचं असते राजे त्याच्यासाठी.
काय झालं राजे?
सू लय येऊ लागले.
हा.
हा, सुंदरीने दुखलं.
पाणी प्यायचं.
दे.
रोज पाणी प्यायचं असते. जास्त जास्त पाणी प्यायचं. जास्त पाणी पिले की जास्त शरीर आपलं पूर्ण साफ राहते, हायजीन होते.
झालं.
बघा झाडी, बघा झाडी. बघा, इथेच आम्ही फोटो काढलो होतो वाटतं. मला तर इथेच आठवलेलं आहे.
दे.
आम्ही जेव्हा मी माझ्या फ्रेंड सोबत आलो होतो ना, इथं थांबून फोटो काढलो.
हा.
तेव्हा पाऊस होता, लय भारी. तुम्हाला मी एका दिवशी पावसात घेऊन जातो फिरायला मस्त.
तुम्ही तर खरंच होणार आहात.
हम्म. जातो ना आता. टू व्हीलरवर जमत नाही बाळा, आपण मग जागा पुरत नाही म्हणून मी घेऊन जातो.
जागा पुरत नाही म्हणजे? जागा
टू व्हीलरवर.
कोणत्या टुरीवर?
Two wheeler.
म्हणजे?
पल्सरवर आपल्या.
पल्सर.
हम्म.
हा.
जागा पुरत नाही ना. आता इथं मिलिटरी मॅन आहेत वरती. जय हिंद करायचं बाळा त्यांना, हा?
हा. कसं?
कसं करते जय हिंद?
जय हिंद. असं.
हम्म.
हगी मंदिर दिसला बघ.
राजा, बरोबर आहे का?
हा. बाबा, मंदिर दिसायला बघ किती जायचे.
हम्म.
Oh my God. Water नाही जायचं पण इथून. हा.
असं.
हा.
बघा, इथं तो मोबाईल मध्ये दाखवलं का नाही इथं? अरे. आपण युटर्नच आहे का? बघा डोंगर, बघा डोंगर.